नमस्कार, मी आज मस्त अशी पालकाची गरगट्टी भाजी बनवणार आहे. गरगट्टी भाजी म्हणा किंवा हाटून भाजी म्हणा. तर यासाठी मी एक जुडी पालक घेतलाय, तो स्वच्छ निवडून घेतलेला आहे. आता हा पालक आपल्याला धुवून घ्यायचा आणि बारीक कापून घ्यायचा. मी इथं मोठं गमेलं घेतलंय, यामध्ये मी आता हा पालक स्वच्छ धुवून घेणार आहे. आता ही पालकाची भाजी छान धुवून मी बारीक कापून घेतलेली. आता ही आपल्याला शिजवून घ्यायची. मी भाजी कापेपर्यंत कढईमध्ये एक ग्लास पाणी गरम करायला ठेवले, त्यामध्ये थोडीशी आपल्याला अर्धा चमचा साखर टाकायची, म्हणजे पालकाच्या भाजीचा कलर हिरवागार राहतो. आणि ही भाजी आपल्याला त्या पाण्यामध्ये शिजवून घ्यायची. पाण्यामध्ये मिक्स करायचे सगळे पालक आणि झाकण ठेवून शिजू द्यायची. भाजी आपण शिजली का बघू. आता देठाकडचा भाग बघायचा, हे पहा मस्त असं शिजली. आता ही भाजी आपण एका ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून घेऊ. हे पाणी आपल्याला परत भाजीमध्ये वापरायचे. शिजलेला पालक आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचा आहे, त्यामुळे तो आपल्याला अगोदर थंड करून घ्यायचा. ही भाजी आपली थंड झाली. आता आपल्याला भाजीसाठी हिरव्या मिरच्या आणि शेंगदाणे बारीक करून घ्यायचे. त्यासाठी इथं 2-4 हिरव्या मिरच्या घेतलीत मी आणि चवीनुसार मीठ घालायचं. हे पाय असे जाडसर वाटून घ्यायचं. पालकाच्या भाजीमध्ये असे जाडसर शेंगदाणे खूप छान लागतात. तर हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि ह्याच भांड्यामध्ये आपल्याला पालक वाटून घ्यायचा आहे. आता हा थंड झालेला पालक वाटून घ्यायचा. याची एकदम बारीक पेस्ट नाही करायची, थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं.
यामध्ये आपल्याला 1 चमचा हे ज्वारीचं पीठ टाकायचे. ज्वारीचं पीठ नसेल तर डाळीचं पीठही तुम्ही वापरू शकता. हे पहा, असं थोडंसं जाडसर ठेवायचं. आता आपल्या या भाजीला फोडणी देऊन घ्यायची. ते मी कढई तापत ठेवली, त्यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल टाकायचं आणि एक छोटा कांदा मी कापून घेतलेला आहे, तो कांदा अगोदर आपल्याला भाजून घ्यायचा. कांदा लालसर परतून झालाय. आता आपल्याला हे शेंगदाणा आणि मिरचीचं वाटण वाटून ते थोडंसं परतून घ्यायचं. आता हे शेंगदाणे आणि मिरची हे छान परतून झाले. आता टाकायची आपल्याला किंचित हळद. हळद जास्त नाही वापरायची कारण पालकाची भाजी अगोदरच कडवट असते. आणि अर्धा चमचा धना पावडर. हे चांगलं परतून घ्यायचं आणि वाटलेला पालक आपल्याला यामध्ये टाकायचा. पालक 2-3 मिनिटं परतायचा आणि मग आपल्याला कोमट पाणी टाकायचं यामध्ये. पालक परतून झालेला आहे, आपल्याला आता हवं तसं हे गरम पाणी टाकायचं. मिक्सरचं भांडे आपल्याला धुवून घ्यायचंय सगळं. आणि हे आपलं पालक शिजवलेलं पाणी. तर यामध्ये आपल्याला थोडीशी मुगाची डाळ टाकायची भिजवलेली, 2 चमचे. अशा प्रकारे भाजी ठेवायची. थोडीशी जरी पातळ वाटली तरी आपल्याला अजून 10-15 मिनिटं हिला थोडी शिजू द्यायची. ह्याच्यावरती झाकण ठेवायचं. हे भाकडीने भाजीला उकळी यायला लागली. आता मंद गॅसवरती एक 5 मिनिट आपल्याला ही भाजी चांगली शिजू द्यायची. 5 मिनिटं झालीत, भाजी छान आपली घट्टसर झाली. तर याला आपल्याला लसणाची फोडणी द्यायची. फोडणी पात्रामध्ये मी 1-1.5 चमचा तेल घेतले. त्यामध्ये टाकायची थोडी मोहरी, थोडे जिरे आणि हा बारीक कापलेला लसूण.
लसूण टाकला की गॅस बंद करायचा, कारण गरम तेलामध्येच लसूण लाल होतो. आणि 2-3 मिरच्या टाकायच्या आणि पाव चमचा ही मिरची पावडर टाकायची आणि फोडणी या भाजीवरती ओतायची, झाकण ठेवायचं. मस्त आपली अशी ही पालक भाजी तयार झाली. ही भाजी भातावर तर एकदमच छान लागते. ज्वारीची भाकरी, ज्वारीच्या भाकरीबरोबर तर एकदमच मस्त लागते. आणि हा थोडासा भात, भाकरीमध्ये ज्वारीच्या दळणामध्ये आम्ही नाचणी दळतो, त्यामुळे थोडासा भाकरीचा कलर हा लालसर येतो. आणि हे बटाट्याचे दह्यातले काप केले, याचा व्हिडिओ मी नंतर शेअर करीन. आणि हा सोबतीला पापड. मस्त अशी ही पालकाची भाजी नक्की करून पहा माझ्या पद्धतीने आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.